तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
एकतर यू पी एस सीच्या तयारीसाठी पैसे नव्हते, तर दुसरीकडे आर्थिक चणचण होती. यासाठी तिने मित्राकडून लॅपटॉप मागितला. तो लॅपटॉप पैशाकरता तिने विकला. तो मित्र लॅपटॉप परत मागत होता. आता करणार काय? यासाठी अंजली पांडे नावाच्या तरुणीने चक्क स्वतःच्या अंगावर कास्टिंग सोडा टाकून लुटीचा बनाव केला. मात्र पोलिसांनी तिचा हा बनाव उघडा पाडला असून या तरुणीविरोधात ठोस कारवाई करणार आहेत. यासाठी पोलिसांनी कोर्टाकडून परवानगी मागितली आहे. अठरा मे रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास कल्याण पूर्वेतील जे प्रभाग कार्यालयासमोर असलेल्या पार्किंगमध्ये एका तरुणीवर केमिकल टाकून त्या तरुणीकडे असलेला लॅपटॉप घेऊन चोरटे पसार झाले होते. या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी लुटीचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला होता. कल्याणचे डी सी पी सचिन गुंजाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस ठाण्यातील दोन पोलीस पथके या प्रकरणाचा कसून तपास करत होते. जेव्हा या प्रकरणाचा सखोल तपास सुरू झाला तेव्हा तक्रारदार तरुणी अंजली पांडे हिने पोलिसांना जी माहिती दिली होती त्या माहितीवर पोलिसांना संशय आला. पोलिसांनी अधिक खोलात जाऊन चौकशी केली असता पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली. दरम्यान ही माहिती अतिशय धक्कादायक असून अंजली पांडे नावाची तरुणी अंधेरी येथे राहत होती. ती यू पी एस सी परीक्षेची तयारी करत होती. तिचा मित्र कल्याणमध्ये राहतो. यू पी एस सीची तयारी करण्यासाठी तिने तिच्या मित्राकडून लॅपटॉप घेतला होता. तिला पैशाची चणचण होती. तिने मित्राकडून घेतलेला लॅपटॉप विकून टाकला. पण आता तो मित्र लॅपटॉप परत मागत होता. विकलेला लॅपटॉप कसा परत द्यायचा? त्याला द्यायला पैसेही नाहीत. म्हणून अंजली हिने एक कट रचला. कल्याणला येऊन तिने एका दुकानातून कास्टिंग सोडा विकत घेतला. ज्या दुकानातून सोडा खरेदी केला होता त्याचे C C T V footage पोलिसांच्या हाती लागले. पोलिसांनी याची अधिक चौकशी केली व त्या चौकशीनंतर अंजली हिने कबूल केले की तिने मित्राकडून घेतलेला लॅपटॉप विकला होता. तो पुन्हा परत करता येत नसल्याने तिने हा कट रचला. आता या प्रकरणात पोलिसांना खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याने तरुणीच्या विरोधात ठोस कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी अंजली पांडे नावाची सव्वीस वर्षाची महिला ही पोलीस स्टेशनला आली आणि तिने तक्रार दिली की तिच्या अंगावरती पांढऱ्या रंगाची पावडर टाकून तिची लॅपटॉपची बॅग जी आहे ते दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी जबरदस्तीने चोरून नेली आणि तिला जखमी केले. त्यावरून पोलीस स्टेशन कोळसेवाडी सहाशे दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव आणि चौतीस असा गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा तपास करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये लक्षात आले आहे की सदर महिलेने बनाव करून खोटा अशा प्रकारचा घटना घडल्याची पोलिसांना माहिती दिलेली आहे. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये जेव्हा तपास केला तेव्हा लक्षात आलं की ही महिला जेव्हा कल्याणला उतरली त्यावेळी ज्या सार्वजनिक स्थळी ती घटना सांगत होती त्या पार्किंगमध्ये ती गेल्याचं कुठेही निष्पन्न होत नव्हतं. पार्किंगचे जे काही साक्षीदार होते त्यामध्ये पार्किंगमध्ये मोटरसायकल लावणारे आणि त्याच्या कॉन्ट्रॅक्ट घेतलेले लोक आणि बरेचसे आजूबाजूचे साक्षीदार आहेत, परंतु ते कोणीही सांगत नव्हते की अशी घटना घडलेली आहे. त्यामुळं त्याबाबतचा संशय अगदी गुन्हा दाखल झाल्यापासूनच होता. जेव्हा तपास केला त्यावेळेला लक्षात आलं की सदर महिला ही पश्चिम भागात गेली होती आणि त्याचा C C T V footage पाहता तिने एका केमिकलच्या दुकानावरून कॉस्टिक सोड्याचं एक पाकिट विकत घेतल्याचं लक्षात आलं आणि त्यावरून तपास केला असता पुढं हा खुलासा झाला की महिला जी आहे ती आर्थिक चणचणीमध्ये होते. तिना U P S C classes करायचे होते पण त्याची फीस द्यायलासुद्धा पैसे नव्हते आणि त्यासाठी तिने हा जो लॅपटॉप आहे जो तिच्या मित्राचा होता तो तिने विकला आणि त्यापासून साडेचार हजार रुपयाच्या जवळपास तिला जी काही अमाऊंट मिळाली तिच्या त्याचा उपयोग करून ती दुसरे स्वतःचे खर्च भागवण्यासाठी तिचा उपयोग केला. परंतु ज्यावेळी मित्राने हा लॅपटॉप मागितला त्यावेळी तिला अशी भीती वाटली की आपले रिलेशनही खराब होतील आणि पैसेही देता येणार नाहीत, त्यामुळं हा असा खोटा तिनं बनाव केला. त्याबाबतचा व्हिडिओ आमच्याकडे आहे, जर आपला आवश्यक असेल तर तोही दाखवण्यात येईल. तिनं स्वतः कबूल केलेलं आहे आणि सगळे पुरावे जे आहेत त्याबाबतचे मिळालेले आहेत. त्यामध्ये तिनं खरेदी केलेल्या जे कॉस्टिक सोड्याचं पाकिट आहे त्याच्या दुकानदाराचा जबाब झालेला आहे. त्याबरोबर तिनं ज्या ठिकाणाहून लॅपटॉप विकला होता त्या ठिकाणाहून आम्ही तो रिकवर केलेला आहे आणि याबरोबरच तिनं जे बॅग लपवून ठेवली होती एका ठिकाणी ती बॅगही रिकवर करण्यात आलेली आहे. हा बनाव करून तिनं जो गुन्हा दाखल केला होता त्याचा आज खुलासा झालेला आहे आणि या संदर्भात माननीय न्यायालयाकडे अशा प्रकारचा खोटा बनाव केल्याचा जो गुन्हा आहे त्याबाबतची योग्य ती कारवाई त्या महिलेवर करण्याबाबत आम्ही माननीय न्यायालयाला विनंती करणार आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.